हॅलो, आज डिनरला काय करूया याचा विचार करत होते आणि फायनली आज बेत ठरलाय तो म्हणजे मेथी पराठे आणि कढी गोळे करण्याचा. तर मेथी पराठा मी सगळ्यात पहिले करते, तर त्याची तयारी मी आता इथे करून घेतली आहे. आधी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. ह्यात मी कणिक, बेसन, ओवा, थोडंसं दही इथे तुम्ही बघू शकता, मीठ, थोडंसं लाल तिखट आणि हळद हे ऑलरेडी ॲड करून ठेवलंय. आता त्यात मला थोडेसे भाजून तीळ घालायचे आहेत, त्यासाठी तीळ आधी मी भाजून घेते. तसं मेथीचे पराठे आणि कढी गोळे एकदम सोप्या रेसिपीज आहेत, त्याच्यामुळे मी असं काही रेसिपीज शेअर करणार नाहीये. पण डेली ब्लॉगिंगमध्ये आज आमचा डिनरचा बेत काय आहे, सो थंडी स्पेशल मेथीचे पराठे आणि कढी गोळे करणार आहे. सो मग ते तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते.
हा, what's in my plate for dinner today असा हा Vlog आहे.
yes, <laughs>
हात लागला असता आत्ता माझा, आत्ता दाखवताना चुकून.
हळूहा, हो फार गरम आहे
आणि इथे आता तीळ ऍड केली आहेत या पिठामध्ये आणि इथे आपली आता चिरलेली मेथी.
मेथी. त्या पराठ्याच्या पिठात आता मला फक्त लसूण, मिरची आणि थोडीशी इथे मी कोथिंबीर चिरतीये, त्याचं मी वाटण करणार आहे आणि ते सुद्धा ऍड करणार आहे. पाणी अजिबात घालणार नाहीये ह्याच्यात. वाटण पण मी थोडं जास्त केलंय कारण कारण मला ते कढीमध्ये सुद्धा थोडंसं हवंय, जे मी गोळे करणार आहे त्यात सुद्धा ऍड करायचंय आणि प्लस या पराठ्यांमधलं, त्यामुळे त्या सगळ्याचं प्रमाण घेऊन मी हे वाटण केलंय. आता थोडंसं तेल आणि मी आता पटकन हे सगळं मळून घेते.
आणि व्लॉगच्या सुरुवातीला तुम्ही ऐकलं असेल की Ankita आज दोन डिश बनवणार आहे, एक मेथीचे पराठे आणि त्यानंतर कढी गोळे सुद्धा बनवणार आहे. त्यामुळे आज डिनरमध्ये मस्त या दोन डिश आम्ही एन्जॉय करणार आहोत, कढी गोळे आणि मेथीचे पराठे.
येस, एकदम अचानक प्लॅन झालेला. मेथी जसं मी सुरुवातीला सुद्धा म्हटलं कालच निवडून ठेवलेली, पण सकाळी काय झालं आज इडलीचा सुद्धा बेत होता, त्याच्यामुळे मेथीचं असं काही केलं नाही गेलं. म्हटलं चला संध्याकाळी मेथीचे पराठे करूया आणि मग अजून काय बरं करूया त्याच्याबरोबर, म्हटलं चला कढी गोळे पण करूया, गरम गरम भात, कढी गोळे, चटणी आहे आणि मेथीचे पराठे.
हे वाटण उरलंय ते मस्त लागेल पराठ्याबरोबर ना, का नाही?
ठेचा म्हणून खायचं, थोडंसं तेल घालायचं, हो हो तेल घालायचं, दाण्याचं कूट घालायचं, मस्त लागेल.
हा चांगलं लागेल, खाऊया याच्याबरोबर मस्त. पीठ तयार झालंय ऑलमोस्ट. आता Ankita पटापट पराठे करून घेईल.
नाही आता मी आधी हे जरा पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत पटकन कुकर लावून घेते आणि वड्यांसाठीचं जे मला बेसन मध्ये कालवायचं आहे ती तयारी करते आणि कढीची तयारी करते.
आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल अंकिता कांदा चिरत होती आणि आम्ही सांगितलं की ह्या घरात कांदा चिरताना डोळ्यात जास्त पाणी येतं, मे बी वाऱ्याचा झोत ह्या डिरेक्शनमध्ये असल्यामुळे. आणि एक सजेशन आलंय त्यावर की तुमची जी ही चिमणी आहे ती चालू करा कांदा चिरताना, डोळ्यात पाणी कमी येईल, असं एक सजेशन आलेलं आहे.
पाणी कमी येईल.
सो ते आम्ही नेक्स्ट टाइम आता करून बघणार आहोत.
येस, आता कांदा चिरताना ती चिमणी ऑन करून बघूया डोळ्यातनं पाणी कमी येतंय का ते. सो रिझल्ट काय असेल हे तुमच्याबरोबर सुद्धा नक्की शेअर करू.
चिमणी आणि कांद्याचा I don't think so की काही संबंध असेल, पण स्टील बघूया ट्राय करून. मे बी त्या ताईंनी ट्राय केला असेल, त्यांना.
असेल मे बी त्या ताईंनी हा ट्राय केला असेल, होऊ शकतं.
हा
ही एक गोष्ट स्वयंपाकघरात फार असते, प्रत्येकाला काही ना काहीतरी वेगवेगळे अनुभव येत असतात आणि मला खूप छान वाटतं की तुम्ही तुम्हाला जे अनुभव येतात ते माझ्याबरोबर शेअर करता की पुढे मागे मला सुद्धा त्याचा उपयोग होईल. सो ही एक गोष्ट आम्ही नक्की करून बघणार आहोत. पटकन आता मी भात लावून घेते.
काय झालं?
हे असं डुकडुकतोय का हे?
हा बरोबर नाही येते.
हा, एक्सचेंज करूया. हा बस.
बसला का
ते घासताना ना पटकन गॅस जेव्हा शेगडी धुतली जाते तेव्हा उलट्या सुलट्या ठेवल्या जातात ना कधीतरी. पराठ्यांचं पीठ इथे मी झाकून ठेवलंय, एकीकडे कुकर लावलाय आणि आता पुढे मी करायला घेतेय कढी गोळ्यांमध्ये जे मी गोळे करणार आहे त्याची इथे मी सगळी तयारी करून घेतली आहे. त्यासाठी इथे मी बेसन, मगाशी केलेलं थोडंसं वाटण, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, हळद, तिखट, हिंग आणि थोडासा ओवा घेतलाय. आता हे पीठ मी मळायला घेते, थोडंसं वाटण. गोळ्यांचं पीठ इथे माझं भिजवून झालंय, तुम्ही बघू शकता मी घट्ट असं पीठ भिजवलंय. आता मी तेलामध्ये हे तळून घेणार आहे. झालं खेळून? चला आधी आता हातपाय धुवा, मग तोपर्यंत मम्मम होतीये. हा पराठा, येस.
कुठे? हा आई इथे बसलाय. बाबा इथे बसलाय बघ.
<laughs>
नागतोडा.
हा
मगाशी तो कुठे होता माहितीये का राहू, तू खेळायला गेलेलास तेव्हा? त्या आपल्या टेरेस मधलं खालचं ते आहे ना ज्याच्यावरती आपण तुझे कंदील आणि हे लावले, त्याच्यावर बसलेला.
ग्रास हॉपर. हा टेरेस मध्ये होता, उडून इथे आला तो किचनच्या खिडकीवर.
हे बघ, वाटतं इथून आलं असेल, त्या इथून जागा आहे ना मध्ये, त्याच्याच नाक नाही आहे का म्हणजे.
त्याचंच नाक नाहीये. नाक तोडा म्हणजे फक्त त्याचंच नाक नाहीये.
नाक नाही. मग आता तो तुझं नाक तोडून घेईल आणि मग त्याला बसवेल. <laughs>
नाक तोडा असं म्हणतात, तो काय तोडत नाही असं ना.
तोडत नाही काही.
तेल इथे मी आता तापायला ठेवलंय, छान गरम झालं की पटापट हे गोळे मी तळून घेणार आहे. आणि बाकी आज खरं तर नॉर्मल आपलं जे रुटीन असतं सकाळपासून तेच सुरू आहे. राहूची सकाळची शाळा, घरातली कामं, आता सुद्धा संध्याकाळचं जे आपलं रुटीन असतं ते सगळं झालंय. पुष्कर पण ऑफिसला बसलाय, मगाशी थोडासा फ्री झाला होता, त्याच्यामुळे मग थोडंसं त्याने शूट केलं. आता बाकी राहू सुद्धा खेळून आलाय आणि माझं डिनरची तयारी. आणि आज जरा दोन तीन पदार्थ बनवायचे आहेत, म्हणजे आता भात तर झालाय, पराठे पटकन लाटायला घेईन आणि फक्त हे कढी करायची राहिली आहे. त्याच्यामुळे म्हटलं एक एक करून घेऊया, म्हणजे पसारा सुद्धा होत नाही ओट्यावरती आणि आपल्याला सुद्धा ते करायला सुचतं. एकीकडे इथे माझे गोळे होत आहेत, तोपर्यंत मी इथे कढीची तयारी करून घेतली आहे, ज्यात मी दही, बेसन, हळद, त्याच्यानंतर हिंग, मगाशी जे वाटण केलं होतं ते आणि थोडीशी कोथिंबीर असं सगळं घेतलंय. थोडंसं पाणी टाकते ह्यात आणि छान घुसळून घेते. आणि आता मी कढी फोडणीला घालते. ह्यात मी थोडंसं तूप घेतलं होतं, बाकी सगळं मी ताक घुसळ जे दही घुसळलं त्यातच ऍड केलं होतं, त्याच्यामुळे वरनं मला आता काही ऍड करायचं नाहीये. छान उकळी आली की जे गोळे केले ते ह्यात ऍड करेन की कढी गोळे तयार आहे. एकीकडे मी पराठ्यांसाठी तवा सुद्धा गरम करायला ठेवलाय. कढी इथे छान उकळली आहे, जे गोळे मी तळून घेतले होते ते आता ह्यात ऍड करते. कढी गोळे आता आपले तयार. उकळी सुद्धा छान आली आहे, थोडीशी कोथिंबीर वरनं ऍड केली आहे. आणि आता मी पराठे करायला घेतले. छान पीठ जवळजवळ अर्धा तास झाला ते भिजवून ठेवलं होतं, त्याच्यामुळे मस्त मिक्स झालंय सगळं. थोडेसे पराठे इथे मी आधी करून घेतलेत आणि आता मी ताट वाढते. पराठ्यांबरोबर मस्त खोबऱ्याची चटणी, लाल मिरचीचा ठेचा, कढी गोळे, मेथीचा पराठा आणि मस्त गरम गरम भात. अशा प्रकारे जसं मगाशी म्हटलं की थंडी स्पेशल मेथीचे गरम गरम पराठे, कढी गोळे हा जो बेत आज ठरवला होता हा तयार झालाय. आणि आता मस्त आम्ही डिनर एन्जॉय करणार आहोत. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.